अंडी खाणाऱ्या व्यक्तींच्या मनामध्ये एक प्रश्न नक्की येतो, तो म्हणजे अंड्याचा पिवळा भाग वाईट की चांगला, टाकून द्यायचा की खायचा? आणि बरेच जण हल्ली अंड्याचा पिवळा भाग सर्रास टाकून देतात. हे कितपत योग्य आहे? चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. काही वर्षापूर्वी अंड्याचा पिवळा भाग म्हणजे वाईट, त्याच्यामध्ये खूप फॅट असतं, कोलेस्ट्रॉल असतं, अंड्याचा पिवळा भाग खाऊन वजन वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं रक्तातलं, हार्ट अटॅक यायचा किंवा हार्ट डिसिजेसचा धोका वाढतो असं समजलं जायचं. या धारणेतूनच अनेकांनी अंड्याच्या पिवळ्या भागाला अगदी व्हिलन समजलं आणि त्याचा आहारातनं वापर पूर्ण बंद केला. म्हणजे अंड खायचं पण पिवळा भाग खायचा नाही, मग अंड उकडून पिवळा भाग टाकून द्यायचा आणि फक्त पांढरा भाग खायचा, अशी फॅशनच जणू निघाली. स्पेशली ज्या व्यक्ती जिमला जातात त्यांच्यामध्ये ही क्रेज अजून खूप दिसून येते की अनेक अंडी दिवसातनं खायची, 6, 7, 8 अंडी खायची, पण सगळ्याचा फक्त पांढरा भाग खायचा, पिवळा खायचा नाही, टाकून द्यायचा. तर हे कितपत योग्य आहे किंवा खरंच असं करायची गरज आहे का? खरंच पिवळ्या भागात अंड्याच्या इतके सगळे वाईट घटक भरलेत का? ह्यानी खरंच त्रास होऊ शकतो का? हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. या विषयावरती जेव्हा मी अधिकचा अभ्यास करायला सुरुवात केली, वाचायला सुरुवात केली, तेव्हा सुरुवातीला मी सुद्धा गोंधळात पडले, कारण या विषयावरती अनेक स्टडीज आहेत. अगदी पूर्वापारपासून ह्याच्यावरती बराच अभ्यास झालाय आणि बऱ्याच स्टडीजनी असं कन्क्लुजन काढलंय की अंड्याचा इफेक्ट किंवा पिवळ्या भागाचा इफेक्ट कोलेस्ट्रॉलवरती होतो, रक्तातल्या कोलेस्ट्रॉल वाढायला कारण ठरतो, हार्ट डिसीजची रिस्क वाढायला कारण ठरते, असं काही स्टडीजनी सांगितलंय. तर काही स्टडीज किंवा जे मेटा अनालिसिस आहेत किंवा अनेक स्टडीजचं एकत्रित कन्क्लुजन काढणारे जे काही पेपर्स आहेत ते असं सांगतात की नाही, काही फार फरक पडत नाही, अंड्याचा पिवळा भाग ठराविक प्रमाणात तुम्ही खाल्लात तर त्यांनी फार विशेष अपाय होत नाही, असं काही स्टडीज सांगतात. मग अजून खोलात जाऊन जेव्हा मी वाचायला सुरुवात केली तेव्हा असं लक्षात आलं की अंड खाणं, त्याचा पिवळा भाग खाणं ह्याच्यामध्ये बरेच डूज डोंट्स आहेत. म्हणजे अंड खाताना, त्याचा पिवळा भाग खाताना तो आठवड्यातनं किती वेळा खाऊ शकता किंवा आठवड्यातनं किती अंडी तुम्ही खाऊ शकता, ती कशाबरोबर खाऊ शकता, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. फक्त अंड खा की नका खाऊ इतकं सोपं उत्तर ह्याचं नाहीये. त्यातनं असं लक्षात आलं की अंड खाताना आपण बऱ्याचदा काही चुका करतो. म्हणजे अंड खाताना अनेक जण ते अंड ब्रेड बरोबर खातात किंवा अनेक जण ब्रेड, सॉस, चीज, बटर या सगळ्या कॉम्बिनेशन बरोबर अंड खातात. अंड्याची भुर्जी करताना त्याच्यामध्ये भरपूर तेल घालतात, वरून बटर घालतात किंवा चीज किसून घालतात, किंवा अंड्याबरोबर पाश्चिमात्य देशांमध्ये बाकी काही नॉन व्हेजिटेरियन प्रकार खाल्ले जातात जे अनहेल्दी आहेत. हे कॉम्बिनेशन जर तुम्ही वापरत असाल तर निश्चितच अंड्याचा तब्येतीसाठी अपाय होऊ शकतो किंवा त्रास होऊ शकतो असं म्हणायला हरकत नाही. शिवाय अंड्याबरोबर खूप मीठ खाल्लं, मीठ लावून खाल्लं खूप अंड्याला, तरी सुद्धा त्याचा फार फायदा होईल असं निश्चितच नाही. त्याच्यामुळे सुद्धा हृदयविकाराचा आणि उच्च रक्तदाबाचा धोका तुमचा वाढू शकणार आहे. तर हे सगळ्या गोष्टी लक्षात जर तुम्ही घेतल्यात तर आपल्याला थोडीशी दिशा मिळेल ह्या प्रश्नाचं उत्तर शोधायला. पहिल्यांदा बघूयात या अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये नेमकं काय असतं आणि पिवळ्या भागाला पांढऱ्या भागापेक्षा इतकं वेगळं का समजलं जातं. पहिली गोष्ट म्हणजे अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये आणि पिवळ्या भागामध्ये दोन्हीमध्ये प्रोटीन्स असतात. म्हणजे प्रथिनांचा विचार केला तर दोन्ही उपयुक्त आहेत. मग काय वेगळं आहे? तर अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये फॅट्स आहेत किंवा चरबी आहे जी पांढऱ्या भागात नाही. त्यामुळे अंड्याला विलन समजायचं का? मग चरबी सगळी वाईटच असते का? तर याचंही उत्तर नाही असं आहे की चरबी अनेक प्रकारची असते किंवा फॅट्स अनेक प्रकारचे असतात आणि अंड्यामध्ये त्यातले बरेच वेगवेगळ्या प्रकारचे फॅट्स अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये एकत्र आलेले असतात. तर यात कोलेस्ट्रॉल हा एक प्रकार झाला, फॉस्फोलिपिड्स हा दुसरा प्रकार झाला, सॅच्युरेटेड फॅट्स हा एक प्रकार झाला, अंड्यामध्ये अनसॅच्युरेटेड फॅट्स सुद्धा असतात. सो अशा वेगवेगळ्या फॅट्सचं कॉम्बिनेशन असणारं असा हा अंड्याचा पिवळा भाग आहे. त्यामुळे यातले सगळेच फॅट्स काही वाईट नाही आहेत, काही चांगल्या प्रकारचे फॅट्स सुद्धा अंड्यामध्ये आहेत. काही रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढवणारे फॅट आहेत तर काही रक्तातलं कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करणारे सुद्धा फॅट्स किंवा घटक अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये आहेत. तसंच अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये अनेक जीवनसत्व सुद्धा आहेत. तशी ती पांढऱ्या भागात पण आहेत, पण पिवळ्या भागामध्ये जीवनसत्वांचं आणि मिनरल्सचं म्हणजे खनिज द्रव्यांचं प्रमाण जास्त आहे. कारण की जीवनसत्वांपैकी तुम्हाला माहिती असेल काही जीवनसत्व अशी आहेत जी फक्त फॅटमध्ये विरघळतात किंवा चरबीमध्ये विरघळतात. मग अर्थातच ही जीवनसत्व अंड्याच्या पांढऱ्या भागात नसणार आहेत, ती फक्त पिवळ्याच भागात असणार आहेत, कारण पिवळ्याच भागात चरबी आहे. त्यामुळे चरबीत विरघळणारी जीवनसत्व म्हणजे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स ही फक्त अंड्याच्या पिवळ्या भागातच सापडतील. मग याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के या चारही प्रकारची व्हिटॅमिन्स अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये एकत्रित झालेली आहेत. तर जर का तुम्हाला अंड्यातनं व्हिटॅमिन्स चांगल्या प्रमाणात हवी असतील, मिनरल्स हवी असतील सेलेनियम सारखी, तर निश्चितच तुम्हाला अंड्याचा पिवळा भाग टाकून देऊन फायदा नाहीये. शिवाय अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये फॅट्स असल्यामुळे अंड्याचा पिवळा भाग जेव्हा तुम्ही खाता तेव्हा पोट भरल्याचं सेन्सेशन किंवा ती भावना लवकर येते. फक्त अंड्याचा पांढरा भाग खाऊन पोट भरल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे हाही त्याचा एक फायदा आहे की तुम्ही अंड अख्खं खाल्लं, पिवळ्या भागासकट खाल्लं तर तुम्हाला लवकर भूक लागत नाही आणि इतर पदार्थ जास्तीचे खाणं हे टाळलं जातं. या सगळ्याचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की अंड खाणं म्हणजे त्यातला पिवळा भाग खाणं हे अगदी टाळण्याचीही गरज नाही आणि खूप जास्त खाण्याचीही गरज नाही. ह्याचाच अर्थ मर्यादित प्रमाणामध्ये वापर करणं अंड्यातल्या पिवळ्या भागाचा हे आपल्यासाठी फायदेशीर असणार आहे. मग मर्यादित वापर म्हणजे नक्की किती? तर तुम्ही साधारण गाईडलाईन्स बघितल्या तर असं म्हटलं जातं की साधारण दिवसभरामध्ये आपल्या पोटामध्ये 250 ते 300 mg पेक्षा जास्त कोलेस्ट्रॉल जाऊ नये. मग हे कोलेस्ट्रॉल कशा कशातनं जातं आपल्या पोटात? तर अर्थातच नॉन व्हेजिटेरियन फूडमधनं जातं, कारण व्हेजिटेरियन फूडमध्ये कोलेस्ट्रॉल नसतं. नॉन व्हेजिटेरियन फूड म्हणजे काय काय? मग दुधाच्या साईमध्ये कोलेस्ट्रॉल आहे, म्हणजेच तुपामध्ये, लोण्यामध्ये कोलेस्ट्रॉल आहे, अंड्यामध्ये कोलेस्ट्रॉल आहे पिवळ्या भागामध्ये, बाकी सगळे नॉन व्हेजिटेरियन पदार्थ म्हणजे फिश, चिकन, मटन या सगळ्यामध्ये कोलेस्ट्रॉल आहे. तर साधारण दिवसाला तुम्हाला ठराविक क्वांटिटी कोलेस्ट्रॉलची जर का घ्यायची असेल, त्यापेक्षा जास्ती घ्यायची नसेल, तर पहिली गोष्ट म्हणजे कुठलाही नॉनव्हेज पदार्थ खाताना तो तेवढा एकच पदार्थ दिवसातनं खावा. म्हणजे जर का तुम्ही अंड खाणार असाल तर अंडच खावं, मग त्याबरोबर इतर नॉन व्हेजिटेरियन पदार्थ खाऊ नये. अर्थात दूध घेतलं तर चालणार आहे, कारण दुधात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण तसं कमी आहे आणि दुधाची साय बऱ्याचदा आपण काढून खातो, त्यामुळे खूप जास्ती कोलेस्ट्रॉल पोटात जात नाही. पण तूप, लोणी ह्याचा पण अतिरिक्त वापर टाळला पाहिजे. तर अंड खाताना तुम्हाला काय काळजी घ्यायला लागेल, तर ते ठराविक प्रमाणात, म्हणजे साधारण दिवसातनं एक अंड जर तुम्ही खायचं ठरवलं तर त्यातनं 180 ते 200 mg cholesterol पोटात जातं. मोठं असेल अंड आकार त्याचा तर कदाचित थोडं जास्ती पण जातं, पण आपल्या हे लिमिटमध्ये बसतंय, म्हणजे दिवसभराच्या रिक्वायरमेंटमध्ये किंवा जेवढा अलाउन्स आहे त्याच्यामध्ये ते बसतंय. त्यामुळे एखादं अंड दररोज खायला हरकत नाही पिवळ्या सकट. आणि पांढरा भाग तुम्ही खाणार असाल तर जास्ती खाऊ शकता, पण एकापेक्षा जास्ती खूप पांढरी खाणं आणि पिवळी त्याची टाकून देणं हे मला पटत नाही, त्यामुळे मी हे खूप रिकमेंड करत नाही. म्हणजे जर अंडी खायची असतील तर शक्यतो एक पिवळं आणि फार तर फार एखादं पांढरं त्याच्याबरोबर असं खायला हरकत नाही. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट आहे. जसं पिवळ्याचा अतिरेक करणं वाईट, तसं एक्सेस उगीचच पांढरं भाग खाणं अंड्याचा ह्याची खरं तर काही गरज नाहीये. आहारातल्या इतर पदार्थांमधनं सुद्धा तुम्हाला प्रथिनं मिळणार आहेत आणि तुमची प्रथिनांची गरज तुम्हाला भागवायची असेल, भरून काढायची असेल तर बॅलन्स डाएट पाहिजे तुमचं, म्हणजे वेगवेगळे सोर्स पाहिजेत प्रोटीन्सच्या आहारात, एकाच प्रकारच्या पदार्थातनं प्रथिनं मिळवण्यापेक्षा. त्यामुळे अतिरेक करू नका कसलाच, पिवळ्याचा आणि पांढऱ्याचा दोन्हीही. महत्वाची गोष्ट म्हणजे काही स्टडीज असं सांगतात की कोलेस्ट्रॉल जर का ज्यांचं ऑलरेडी जास्त आहे किंवा ज्यांना ऑलरेडी हार्ट डिसीज आहे, हार्ट अटॅक येऊन गेलाय किंवा घरी अशी हिस्ट्री आहे, खूप वजन जास्ती आहे किंवा ज्यांना मधुमेह आहे, अशांनी काय करायचं? अशांनी पण दररोज एखादं अंड खाऊन चालेल का पिवळ्यासकट? तर यासाठी पुन्हा मिक्स्ड रिझल्ट्स आहेत अनेक स्टडीजचे, पण या सगळ्याचा विचार करून काहीतरी कन्क्लुजन काढायचा आपण विचार केला तर मी जनरली माझ्या प्रॅक्टिसमध्ये असं सांगते की ज्यांना अशी काही हिस्ट्री आहे, रिस्क आहे कार्डिओव्हॅस्क्युलर डिसिजेसची, ऑलरेडी कोलेस्ट्रॉल जास्ती किंवा डायबिटीस आहे, अशांनी दररोज अंड्याचा एक पिवळा भाग न खाता अल्टरनेट डेज खावा किंवा आठवड्यातनं साधारण 4 दिवस पूर्ण अख्खं अंड खायला हरकत नाही. आणि इतर दिवशी तुम्ही थोडं कमी खाल्लं किंवा फक्त पांढरा भाग इतर दिवशी खाल्लात अंड्याचा तरी चालण्यासारखं आहे. तुम्ही अंड्याबरोबर काय खाता हे पण तुम्हाला ठरवायला पाहिजे. त्यामुळे अंड्याबरोबर ब्रेड खाणं, अंड्याबरोबर सॉस खाणं, त्याच्यावरती खूप मीठ घालून खाणं, त्याच्यावरती इतर त्याच्याबरोबर नॉन व्हेजिटेरियन पदार्थ तळलेले खाणं किंवा अंडच खूप जास्ती तेलामध्ये फ्राय करून खाणं, हे सगळे पर्याय आपण टाळले पाहिजेत. आणि तुम्ही अंड उकडून किंवा थोड्याशा तेलामध्ये ऑमलेट करून किंवा पोच्ड एग अशा प्रकारे खाऊ शकलात तर ते खायला निश्चितच हरकत नाही आणि त्यामुळे तुमच्या कोलेस्ट्रॉलवरती निश्चितच काही फार परिणाम होणार नाही. अंड्याचा उपयोग आहारात करताना तुम्हाला जर काळजी वाटत असेल की पिवळा भाग मी खाऊ का नको किंवा कोलेस्ट्रॉल माझं जास्ती आहे तर काय करू, तर आत्ता सांगितलेल्या गाईडलाईन्स वापरायला हरकत नाही. त्याआधी जरूर तुमचं कोलेस्ट्रॉल चेक करून बघा आणि नंतर 3 महिन्यांनी साधारण पुन्हा कोलेस्ट्रॉल रिपीट करा की तुमच्या लक्षात येईल की तुमचं अंड्याचा पिवळा भाग तुम्ही खाल्ल्याने त्यात काय फरक पडतोय. पण इतर आहारातले घटक हे तुमचे चांगलेच असले पाहिजेत हे महत्वाचं. इतर गोष्टींनीही कोलेस्ट्रॉल वाढू शकतं हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि त्यासाठी काय करायचं हा जर का तुमच्या मनात प्रश्न असेल तर माझा या विषयावरचा व्हिडिओ जरूर बघा. कोलेस्ट्रॉल कशाने कशाने वाढतं आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे काय काय उपाय आहेत हे या व्हिडिओतनं तुम्हाला नक्की समजतील. तर याचा एकत्रित वापर करून तुम्ही जरूर तुमचा डाएट प्लॅन करू शकता. आणि यात अजून काही तुम्हाला अडचणी असतील किंवा शंका असतील तर त्या मला जरूर विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मला नक्की आवडेल. शिवाय आजचा विषय सोडून इतर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तुमच्या आहाराबद्दल किंवा जीवनशैलीबद्दल, मधुमेहाबद्दल, तर तेही मला या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये जरूर विचारा. मी या पुढच्या व्हिडिओजमध्ये कुठल्या विषयावरती बोलावं किंवा कुठला टॉपिक घ्यावा याबद्दल तुमचे काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रियांची आणि कमेंट्सची, प्रश्नांची मी वाट बघते. पुन्हा असंच भेटूयात लवकरच पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.